श्रावण संपलो हो आमचो, आजपासून माशाक सुरुवात. सकाळी मार्केटात गेले, दोन तीन प्रकारचे मासे घेऊन इले. मोरी गावली ती आणलंय, ताजी फडफडीत होती, वाटेच घातले, तो एक वाटो घेऊन इले. आणलंय, स्वच्छ धुतलंय, बारीक केलंय, त्याका आला लसूण पेस्ट, मीठ, हळद आणि गरम मसालो लावून ना अर्धो तास मुरत ठेवलं. त्याच्यानंतर एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून कांदो. कांदो व्यवस्थित परतून झाल्यावर त्याच्यावर मोरी घातलंय. मोरीक मीठ मसालो व्यवस्थित लावून मुरली ना अर्धो तास की ती चवीची लागता बरी. त्याच्यानंतर व्यवस्थित ती कांद्यात परतून वाफेर शिजवून घे. अशी करून बघा, अप्रतिम चव येता. व्यवस्थित ती शिजली की दोन चमचे कांद्या खोबऱ्याचा वाटप घालायचा, जयच्या थंय करायचं, बरोबर चपाती एकदम भारी लागतं. आणि मोरी मटण की ना जयच्या थंयच बरा लागता हो. सरसकट सगळ्यांक आमकां ती आवडता. थोड्या लोकांक मोरी अजिबात आवडणार नाही, पण आमच्याकडे भरपूर आवडतं. व्यवस्थित उकळी इली की त्याच्यात दोन कोकमा घालायची, परत एक उकळी काढायची आणि भरपूरशी कोथिंबीर घालायची. अप्रतिम चव येता. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.